नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंडीच्या दिवसात बाजारात ताज्या भाज्या मिळतात. पालेभाज्या खायला लहान मुलं नाटकं करतात किंवा अनेकदा मोठ्यांनाही पालेभाज्या खाणं नको वाटतं. मेथी, पालक, शेपू, चवळी अशा या पालेभाज्या तुम्ही नेहमीच खात असाल. याचाच वापर करून तुम्ही भजी, पराठा बनवू शकता किंवा साधा वरण भात केला तरी वरणात या भाज्यांचा समावेश करू शकता. डाळ पालक करण्याची सोपी रेसिपी पाहूया. साधं वरण खाण्यापेक्षा डाळ पालक केली तर जेवणाचे रंग वाढेल आणि तोंडालाही चव येईल.
डाळ पालकच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता डाळ पालकच्या रेसिपीला लागणारे साहित्य बघून घेऊया. पहिल्यांदा हे आहे ना, एक वाटी आहे ना मी डाळ घेतलेली आहे मुगाची. ती स्वच्छ धुवून पंधरा मिनटं अशीच भिजत ठेवायची. तर मी आहे ना अगोदरच ही तयार करून ठेवलेली आहे. ही पंधरा मिनटं धुवून घेतलेली आहे डाळ आणि नंतर ही कुकरला लावून घे म्हणजे कुकरला शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आहे ना पालक लाग पालक लागणार आहे आपल्याला. पण ही पालक आहे ना मी फक्त ही पानं पानंच घेतलेली आहे. पाठीमागचा ना डेट नाही घ्यायचा. जर डेट घेतला ना तर चांगली त्या डाळीला ना चव नाही लागणार, त्यामुळे ना मी पालकची पानंच घेतलेली आहेत फक्त. आणि हे टॅमॅटो टॅमॅटो आणि ह्या दोन मिरच्या मी मिक्सरला लावून घेणार आहे, त्याची पेस्ट करून घेणार आहे. आणि हे फोडणीसाठी साहित्य, हा कांदा घेतलेला आहे आणि हे म जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे एक चमचा, हिंग आणि हे फोडणीसाठी कढीपत्ता आणि ही मिरची, लाल मिरची, बेडगी मिरची. आता आपण आहे ना कृतीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी हे ना टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि ह्या दोन मिरच्या दोन त्याची मी पेस्ट करून घेणार आहे बारीक. हे मी टॅमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, टॅमॅटो आणि दोन मिरच्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, तापले आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना तेल घालणार आहे कढईमध्ये. तेल तापलं ना की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी घालून घ्यायचं. तापलेलं आहे, आता मी त्याच्यात जिरं घालणार आहे फोडणीसाठी.
मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि त्याच्या त्याच्यामध्ये मी हिंग घालणार आहे, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हा कांदा चिरलेला आणि चांगलं परतून घ्यायचं. कांदा मऊसर पडेपर्यंत आहे ना परतून घ्यायचं. त्याच्यानंतर टोमॅटो आणि मिर दोन मिरच्यांची पेस्ट केलेली घालून घ्यायची आणि चांगल्या प्रकारे परतायचं. हे शिजेपर्यंत आहे ना आपण बारीक पालक चिरून घेऊया. बारीक पालक चिरून घेते मी. पालक बारीक चिरून झालेला आहे आणि आपला मसाला पण भाजून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना पालक ॲड करते मी. पालकला पण चांगल्या प्रकारे शिजून घ्यायचं, त्याच्यामधलं पाणी कमी झालं पाहिजे. चांगल्या प्रकारे आहे ना शिजवून घेऊया. पालकमध्ये ना पाण्याचं प्रमाण पण भरपूर असतं ना. त्याच्यामध्ये आहे ना मी डाळ ॲड करणार आहे. चांगल्याला थोडीशी पाण्याची आवश्यकता वाटली तर त्याच्यामध्ये पाणी पण आपण ॲड करू शकतो. याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं मी याच्यामध्ये आहे ना पाणी ॲड करते, अर्धा ग्लास पाणी ॲड करूया आणि चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आहे ना आता चवीनुसार मीठ ॲड करायचं. मी आता याच्यामध्ये आहे ना चवीनुसार आहे ना मीठ ॲड करते.
हे डाळ चांगले मिक्स झाली ना, पालक आणि डाळ मिक्स झाली ना, याला आता आहे ना वरून तडका मारायचा. तर हे भांडं आहे ना तापलं आहे तडका पात्र, त्याच्यामध्ये आहे ना मी एक चमचा तूप घेतलेला आहे फोडणीसाठी. जिरं टाकणार आहे, मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर हिंग थोडंसं, कढीपत्ता आणि ही लाल मिरची चांगल्या प्रकारे ना मिक्स करून घ्यायची. फोडणी फोडणी झालेली आहे आपली, चांगली तडतडलेली आहे. गॅस बंद करते आणि आता याला आहे ना हे बघा अशा प्रकारे आपले आहे ना डाळ पालक तयार आहे खाण्यासाठी.